नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. विद्यार्थ्यांनो, आज आपण iyatta pachvi विषय बघणार आहोत परिसर अभ्यास भाग एक आणि यामधील एकविसावा धडा आहे कामात व्यस्त आपली आंतरेंद्रिय. ओके, तर आपण काम करत असताना सुद्धा आपली जी आंतरेंद्रिय आहेत ही नेहमी काम करत असतात, म्हणजेच ती नेहमी व्यस्त असतात. ओके, तर हा चॅप्टर जो आहे याच्यावरचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, याच्या आधीचे सुद्धा जे सगळे चॅप्टर्स आहेत याचे स्वाध्याय हे आपल्या या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, त्याची प्लेलिस्ट सुद्धा बनवली आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते सर्व स्वाध्याय बघू शकता. तर चला आपला आजचा स्वाध्याय आपण स्टार्ट करूया. त्याच्या आधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि खाली जो बेल आयकॉन दिला आहे याच्यावरती बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला तुम-, इथून पुढे तुमच्या इयत्तेशी रिलेटेड जे व्हिडिओज जेव्हा मी अपलोड करीन त्याचे नोटिफिकेशन मिळेल आणि तेही तुम्हाला बघता येतील. ओके, तर चला यामध्ये आहे पहिला प्रश्न, काय करावे बरे. तर यामध्ये आपल्याला एक सिच्युएशन दिलेली असते आणि त्या सिच्युएशनच्या वेळेला आपण काय केलं पाहिजे किंवा काय करायला हवं हे विचारलेलं असतं, राईट. तर या ठिकाणी एक सिच्युएशन दिली आहे, चक्कर येऊन व्यक्ती पडली असता लोकांनी त्याच्याभोवती गर्दी केली आहे. तर ही सिच्युएशन दिली आहे, तर यावेळेला आपण काय केलं पाहिजे. उत्तर बघा, चक्कर येऊन पडलेल्या व्यक्तीभोवती कधीही गर्दी करू नये. चक्कर आलेल्या व्यक्तीच्या भोवती मोकळी हवा असणे गरजेचे असते. त्यामुळे एखाद्या व्यक्तीला चक्कर आली असेल तर लोकांनी तिच्या भोवती गर्दी केली असेल तर सर्वात आधी माणसांची ती गर्दी कमी करावी. नंतर चक्कर आलेल्या व्यक्तीच्या तोंडावर पाणी शिंपडावे, त्याला थोडं पाणी प्यायला द्यावे. तरीही त्याला शुद्ध न आल्यास, इथं आल्यास असा शब्द आहे, लगेच वैद्यकीय मदत घ्यावी. पुढचा प्रश्न आहे दुसरा, जरा डोके चालवा. आणि यामध्ये अ, भरभर जेवताना जोराचा उसका का लागतो? म्हणजेच आपल्याला फास्ट जर आपण जेवायला लागलो भरभर भरभर गडबड गडबड करून तर आपल्याला ठसका लागतो. ओके, तर असं का होतं? आणि याचं उत्तर बघा, अन्ननलिका व श्वसनलिका या दोन्हीही नलिकांची सुरुवातीची टोके घशात एकमेकांच्या अगदी जवळ असतात. आपण जेव्हा अन्न गिळतो तेव्हा आपली श्वसनलिका बंद राहते आणि आपण गिळलेले अन्न अन्ननलिकेत जाते. पण जेव्हा आपण घाईघाईने जेवत असतो तेव्हा आपण गिळलेले अन्न चुकून श्वसन नलिकेत जाते. हे श्वसन नलिकेत गेलेले अन्न त्वरित श्वसन नलिकेतून बाहेर फेकले जाते, तेव्हा आपल्याला ठसका येतो. तेव्हाच आपल्याला भरभर जेवताना ठसका लागतो.
प्रश्न आठ, श्वासावाटे शरीरात येणाऱ्या हवेचे शुद्धीकरण कसे होते? तर आपण नाकावाटे श्वासोश्वास करतो, तर याच्या थ्रू आपण जे हवा घेतो तर या हवेचे शुद्धकरण शुद्धीकरण हे आपल्या नाकामधून कसं होतं हे बघा. श्वसन इंद्रियांच्या आतील त्वचेला बारीक केसासारखी लव असते. तर श्वसन इंद्रिय म्हणजे काय? आपलं नाक. ओके, तर श्वसन इंद्रियाच्या आतल्या स्तरावर चिकट बुळबुळीत श्लेम असतो. आपल्या नाकाच्या आतल्या बाजूला बारीक असे थोडे केस असतात किंवा बुळबुळीत चिकट असा श्लेम असतो. हवेतील कण त्यावर चिकटून बसतात. परिणामी हवेतील हानिकारक कण फुफ्फुसापर्यंत पोहोचू शकत नाहीत. अशा प्रकारे श्वासावाटे शरीरात येणाऱ्या हवेचे शुद्धीकरण होते. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला तुम्ही अजूनही जर सबस्क्राईब केलं असेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. खालील रिकाम्या जागी योग्य तो शब्द भरा आणि याच्यामध्ये अ डॅश वायू शरीराच्या सर्व भागांपर्यंत पोहोचवला जातो. आणि उत्तर आहे, चला उत्तरामध्ये जे शब्द आपल्याला भरायचे आहेत त्याला मी हायलाइट करते. ऑक्सिजन वायू शरीराच्या सर्व भागांपर्यंत पोहोचवला जातो. प्रश्न आ, जठर हे डॅश सारखे इंद्रिय असते. तर जठर हे पिशवी सारखे इंद्रिय असते. पुढचा चौथा प्रश्न, जोड्या लावा. आणि यामध्ये अ गट आणि ब गट अशा दोन गट दिलेले आहेत. तर चला याच्यामध्ये आपल्याला आता जोड्या लावायच्या आहेत. अ गटात काय काय दिले आहे बघा, फुफ्फुसे, जठर, हृदय, मेंदू. आणि इथे दिलेलं आहे ब गटामध्ये रक्ताभिसरण, श्वसन संस्था, चेतासंस्था, पचन संस्था. तर फुफ्फुसाचं काय काम आहे? फुफ्फुस हे कोणत्या संस्थेशी निगडीत आहे? श्वसन संस्था. जठर हे आहे पचन संस्थेशी रिलेटेड. हृदय आहे रक्ताभिसरण संस्थेशी रिलेटेड आणि मेंदू आहे चेता संस्था. ओके, तर आपण अशा पद्धतीने या जोड्या जुळवल्या आहेत.
पुढचा आहे पाचवा प्रश्न, थोडक्यात उत्तरे लिहा. आणि आता यामध्ये प्रश्न अ, शरीरात कार्य करणाऱ्या संस्थांची नावे लिहा. उत्तर, शरीरात कार्य करणाऱ्या संस्था पुढील प्रमाणे आहेत. पचन संस्था, श्वसन संस्था, रक्ताभिसरण संस्था. तसेच पचन संस्था, श्वसन संस्था आणि रक्ताभिसरण संस्था यांमध्ये समन्वय ठेवणारी चेता संस्था, शरीराला आकार आणि आधार देणारी आणि महत्त्वाचे इंद्रियांचे रक्षण करणारी अस्थि संस्था, तसेच शरीरात तयार होणारे अनेक टाकाऊ पदार्थ शरीराबाहेर टाकणारी उत्सर्जन संस्था. तर ह्या आहेत आपल्या शरीरात कार्य करणाऱ्या संस्थांची नावे. पुढे प्रश्न आ, फुफ्फुसामध्ये ऑक्सिजन कार्बन डायऑक्साईड वायूंची देवाणघेवाण कशी होते? चला तर विद्यार्थ्यांनो उत्तर बघूयात. फुफ्फुसामध्ये बाहेरील हवा आत पोहोचली की हवेतील ऑक्सिजन वायुकोशाच्या भोवती असलेल्या बारीक बारीक रक्तवाहिन्यात जातो आणि रक्तातून तो शरीराच्या सर्व भागात वाहून नेला जातो. त्याचवेळी शरीराच्या सर्व भागातून रक्ताबरोबर आलेला कार्बन डायऑक्साईड वायुकोशामधून मधील हवेत मिसळतो. उच्छ्वासावेळी या तो शरीराबाहेर टाकला जातो आणि अशा प्रकारे फुफ्फुसामध्ये ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड वायूंची देवाणघेवाण होते. पुढे आहे प्रश्न ई, लाळ हा द्राव पाचक रस का आहे? तर आपल्या तोंडामध्ये जी लाळ असते याला पाचक रस असं का म्हटलं आहे? कारण उत्तर बघा, टायलिन नावाचा पाचक रस हा लाळेमध्ये असतो. या रसामुळे पिष्टमय पदार्थांचे रूपांतर हे ग्लुकोजमध्ये केले जाते, त्यामुळे अन्नाचे पचन होण्यास मदत होते, म्हणून लाळ हा द्राव पाचक रस आहे. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनललाही सबस्क्राईब करा आणि असेच स्वाध्यायाचे इतर कोणत्या विषयाचे व्हिडिओ हवा असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच कळवा.
सहावा प्रश्न, कशाला म्हणतात ते कंसातून शोधू शोधा व लिहा. ठीक आहे, तर कंसामध्ये दिलेलं आहे रक्ताभिसरण, श्वासनलिका आणि श्वासपटल. याच्यामध्ये बघा ओ, याच्या वर खाली होणाऱ्या हालचालीमुळे श्वासोश्वास होतो, तर ते आहे श्वासपटल. पुढे शरीरात सतत रक्त फिरत ठेवण्याची प्रक्रिया हे रक्ताभिसरण. आणि नाकातून आलेली हवा या नळीत येते, तर ती नळी आहे श्वासनलिका. विद्यार्थ्यांनो, याचबरोबर हा छोटासा चिटकुला स्वाध्याय इथं संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.